नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष्य चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सर्व सरकारी परीक्षांसाठी सुप्रीम आदेश, चाळीस टक्केहून कमी अपंगत्व तरीही मिळणार सहाय्यक. सहा. दिल्ली नवराष्ट्र न्यूज नेटवर्क. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर U P S C, S S C, I B P S यासह प्रमुख सरकारी भरती परीक्षांच्या नियमामध्ये मोठा बदल होणार आहे. चाळीस टक्क्यांपेक्षा कमी अपंगत्व असलेल्या उमेदवारांना लेखक म्हणजे सहाय्यकाची सुविधा दिली जाईल. यामध्ये अशा उमेदवारांचा समावेश असेल ज्यांचा लेखन क्षमतेवर परिणाम झाला आहे. परीक्षा लिहिण्यासाठी सहाय्यक लेखक मागणाऱ्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाने उमेदवाराच्या बाजूने निर्णय दिला आहे. विकास कुमार विरुद्ध यू पी एस सी प्रकरणात दिलेल्या निर्णयाच्या आधारे हा निर्णय देण्यात आला. लिहिता येत नसले नसलेल्या या उमेदवाराने त्याच्या याचिकेत म्हटले होते की तो एका दीर्घकालीन न्यूरोलॉजिकल आजाराने ग्रस्त आहे. त्याचे कायमचे अपंगत्व पंचवीस टक्के असल्याचा अंदाज आहे. त्यांचे अपंगत्व चाळीस टक्केपेक्षा कमी असल्याने त्यांना I B P S, S B I, S S C, B S S C आणि भारत सरकारच्या अपंगत्व विभागाने लेखकाची सुविधा नाकारली होती. न्यायमूर्ती जे बी पारडीवाला यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठाने म्हटले की पूर्वी यू पी एस सीच्या नियमानुसार अंधत्व, सेरेब्रल पाल्सी इत्यादी चाळीस टक्केपेक्षा जास्त अपंगत्व असलेल्या उमेदवारांनाच लेखकाची सुविधा दिली जात होती. आता ही सुविधा अशा उमेदवारांना दे देखील उपलब्ध असेल ज्यांना लेखन क्षमतेवर परिणाम झाला आहे. I B P S, S B I आणि एस एस सी देखील बदल करतील. सर्वोच्च न्यायालयाने निर्देश दिले आहेत की नोडल एजन्सीने दहा ऑगस्ट दोन हजार बावीसच्या ऑफिस मेमोरँडमचा आढावा घ्यावा आणि आवश्यक सुधारणा दोन महिन्याच्या आत अंमलात आणाव्यात. सर्व परीक्षा अधिकाऱ्यांना या मार्गदर्शक तत्वाचे पालन करण्याचे आदेश देण्यात आले होते. परीक्षा देणाऱ्या संस्थांना ही सुविधा प्रभावीपणे राबवता यावी म्हणून शैक्षणिक संस्थांमध्ये जागरूकता मोहिमा राबवल्या पाहिजेत. उमेदवार न्यायालयात जाण्यापूर्वी त्यांच्या तक्रारी नोंदवू शकतील, यासाठी तक्रार निवारण पोर्टलची स्थापना करावी. विविध संस्थांनी केलेल्या मार्गदर्शक तत्वांचा आढावा घेतल्यानंतर मार्गदर्शक तत्त्वे जारी करावीत. लेखकाची उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी प्रोत्साहन योजना राबविल्या जाऊ शकतात. या निर्णयाचा भविष्यात मोठा परिणाम होणार.
या निर्णयामुळे लेखनात अडचण येणाऱ्या उमेदवारांना कोणत्याही अनावश्यक अडथळ्याशिवाय लेखकाची सुविधा मिळेल याची खात्री होते. यामुळे परीक्षा प्रणाली अधिक समावेशक होईल आणि अपंग व्यक्तीच्या हक्काचे संरक्षण होईल. परीक्षा घेणाऱ्या संस्थांना आता स्पष्ट मार्गदर्शक तत्त्वानुसार काम करावे लागेल, जेणेकरून उमेदवारांना कोणताही कायदेशीर लढा लढावा लागणार नाही. सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय अपंग उमेदवाराच्या हक्कांना सक्षम बनवण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. आता लेखकाची सुविधा केवळ बेंचमार्क अपंगत्व चाळीस टक्के किंवा त्याहून अधिक असलेल्यांसाठी मर्यादित राहणार नाही, तर ज्यांना लिहिण्यात अडचण येत आहे अशा सर्वांसाठी उपलब्ध असेल. धन्यवाद.